इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची गंध बहरती जपते ना.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
चिपळूणमधील विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा, क्वालिटी बेकरी.
ओके. सर, अभिनंदन पहिल्यांदी. आणि काय नेमकं कशी महाराष्ट्रामध्ये पहिली नगर परिषद ही आहे, काय सांगू शकाल?
अ, कोरोनाची महामारी येऊन आता सहा महिने झाले. या सुरुवातीच्या कालखंडापासूनच मी रस्त्यावरती काम करतोय. मध्यंतरीचा जो पीक पिरियड होता त्याच्यामध्ये आमच्या इथल्या सगळ्याच नागरिकांना शासकीय रुग्णालयामध्ये बेड अवेलेबल होत नव्हते, कोणाला ॲम्ब्युलन्स मिळत नव्हत्या, अनेक लोकांना मुंबई पुण्याला न्यावं लागत होतं आणि ह्या सगळ्याच ट्रॅव्हलिंगमध्ये अनेक आमच्या लोकांचे प्राण ह्या ठिकाणी गेले. हे मनाला कुठेतरी दुःख होत होतं आणि त्याच भावनेतनं नगरपालिकेचं कोविड सेंटर असावं अशा मनामध्ये माझ्या इच्छा आली आली आणि म्हणून मी सर्वसाधारण सभेमध्ये हा ठरावसाठी ठेवलं आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांनी, काही नगरसेवकांनी विरोध केला, परंतु बहुमतांनी आम्ही हा ठराव पास केला आणि या ठिकाणी कोविड सेंटर निर्माण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि ते आज ते कोविड सेंटर या ठिकाणी उद्घाटन होत आहे. मला वाटतं ही क वर्ग नगरपालिका आहे आणि महाराष्ट्रामध्ये ही पहिली नगरपालिका आहे की जिथं स्वतःचं कोविड सेंटर आहे. मला सांगायला आनंद होईल की बंधन बँकेने आम्हाला आमच्या या नगरपालिकेला कौस्तुभजींच्या माध्यमातून एक कार्डियक ॲम्ब्युलन्स दिलेली आहे. अनिकेतजी तटकरे यांनी दुसरी एक ॲम्ब्युलन्स दिलेली आहे. असं सुसज्ज असं सर्व साहित्याने युक्त असं हे कोविड सेंटर आहे. इथे सगळे उपचार मोफत होणार आहेत. तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी असणार आहेत. स्टीम वेपोरायझर आहेत, त्यानंतर गरम पाणी करण्याची यंत्र आहेत, ऑक्सिजन जनरेटर आहेत, ऑक्सिजन सिलेंडर आहेत. अशा सगळ्या सोयीने युक्त असं मी कोविड सेंटर या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. याचा इथल्या नागरिकांना फायदा होईल आणि कोरोनावरती आम्ही यशस्वी मात करू असं मला या ठिकाणी वाटतं.